आज आहे ना नवरात्रीचा 7वा दिवस आणि दिवसभरात मला आहे ना 3 ऑर्डर होत्या. तर एक ऑर्डर मी शूट केलेली आहे, जी होती आलू रसा, भगर आणि आलू सुकी सब्जी, म्हणजे बटाट्याची सुकी सब्जी ह्याची होती. ती पॅकिंग करून घेतली आणि पेपर बॅगमध्ये भरून घेतली आणि ती देखील पेपर बॅग आता पॅकिंग करून घेते. सर्व काही शूट करता येत नाही, कारण एवढा तर काही टाईम नसतो ताईंना, खूप कमी वेळात आपल्याला द्यावं लागतं. आणि एका वेळेस जर तुम्हाला 2-3 ऑर्डर आल्या ना, मग अशी काय गडबड उठते ना, सगळं एकटीनेच करायचं म्हटल्यावर बनवायचं पण एकटीने, सगळं पॅकिंग पण एकटीने करायचं, खाली पण देऊन यायचं, नंतर कॉल पण रिसीव्ह करायचे, खूप खूप गडबड होते. त्याच्यामुळे सर्व काही शूटिंग करता येत नाही. जेवढं मला शूटिंग करता येतं ना तेवढं मी तुम्हाला दाखवत असते आणि याचा तुम्हाला आहे ना नक्कीच फायदा होणार आहे ज्यांना Cloud Kitchen चालू करायचं आहे, कारण त्यांना समजणार आहे आपल्याला कशा प्रकारे क्वांटिटी द्यायची, पॅकिंग कशी करायची, आपल्याला मटेरियल काय काय आणावं लागतं, ते स्विगी देतं का झोमॅटो देतं की आपल्यालाच आणावं लागतं. ठीक आहे, तर हे सर्व आपल्याला कळणार आहे. आता ही पहा, इथे होती दुसरी ऑर्डर. ही दुसरी ऑर्डर देखील आहे ना मी आता देऊन येते खाली जाऊन. एक ऑर्डर काही शूट नाही केली. असा होता नवरात्रीचा माझा 7वा दिवस.